नमस्कार, Royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की महिलांसाठी पिठाची चक्की किंवा पिको फॉल machine या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. तर या ठिकाणी कोणकोणत्या महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात, पात्रता काय, अर्ज कुठे करायचा, अर्ज कसा भरायचा, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. स्टेप बाय स्टेप आपल्याला सगळ्या ITवरती सगळं सांगितलं जाणार आहे. जसं की चॅनलवर कोणी नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण थोडक्यात आपण अर्ज बघूया काय काय माहिती. तर महिला व बाल कल्याण विभाग, जिल्हा परिषद बुलढाणा, ठीक आहे. या ठिकाणी प्रतिपका बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मक बालविकास सेवा योजना प्रकल्प आहे. तर या ठिकाणी या संदर्भ बघा, माननीय मुख्य कार्यालय अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा यांच्याकडून आलेली 8/2/2024 रोजी मंजुरी नुसते, ठीक आहे. तर या ठिकाणी बघा आपण थोडक्यात बघू. उपरोक्त संदर्भीय विषय महिला बाल कल्याण विभाग जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत जिल्हा परिषद 2023-24 अंतर्गत वैयक्तिक लाभांश योजना DBT द्वारे राबवण्यासाठी अटी व शर्तीचा अधीन राहून ग्रामीण भागातील महिला व मुली यांच्याकडून अटी व शर्तीनुसार दिनांक 9/2/2024 ते, तर या बघा 9 फेब्रुवारी 2024 पासून तर लास्ट तारीख बघा 22 फेब्रुवारी 2024 या कालावधी अर्ज घ्यावयाचे आहेत. ठीक आहे. अर्जाची लास्ट तारीख बघा 22/2/2000 फेब्रुवारी हे लास्ट तारीख आहे. योजनेचे नाव खालीलप्रमाणे आहे. आता या ठिकाणी दोन पद्धतीच्या योजना तुम्हाला दाखवलेल्या आहे. पहिली योजना बघा ग्रामीण भागातील अपंग महिला, ओके, जी महिला अपंग असेल व मुलींना पिठाची चक्की पुरवणे, ठीक आहे, जी महिला अपंग असेल तिला पिठाची चक्की. त्याच्यानंतरला दुसरी योजना बघा ग्रामीण भागातील महिला व मुलींना पिको व फॉल machine पुरवणे, ठीक आहे. ह्या महिला फक्त स्पेशली योजना महिलांसाठीच आहे. या ठिकाणी दोन पद्धतीच्या योजना, हा तुम्हाला चक्की, एक पिठाची चक्की आणि त्याच्यानंतर पिको फॉल machine, ओके. तर या ठिकाणी आपण थोडक्यात बघूया या योजनेसाठी संबंधित अटी शर्ती सोबत जोडण्यात आलेल्या आहेत. सोबत अर्ज प्रारूप जोडले आहेत. अटी व शर्तीची पूर्तता करणारे पात्र अर्जातच प्रकल्प स्तरावर घेण्यात यावे. तो पडताळणी करून 23/2/2024 रोजी अर्जासह विहित नमुन्यातील सॉफ्ट कॉपी आणि हार्ड कॉपी जे तुम्ही अर्ज भरणार आहात आपण, ठीक आहे, जे डॉक्युमेंट आपण लावणार आहेत तर ते सगळं डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायचे आहे. कॉपी आणि हार्ड कॉपी जे ओरिजिनल वगैरे जे असेल ते तुम्हाला सगळं डॉक्युमेंट तुम्हाला सोबत ठेवायचे आहे, ठीक आहे. 23 तारखेला याचा निकाल लगेच लागणार आहे. तर या ठिकाणी बघा आता सर्वप्रथम हा फॉर्म बघून घ्या. फॉर्म वगैरे कसं भरायचा काळजीपूर्वक बघा. फॉर्म चुकला तर परत तुम्ही या ठिकाणी अपात्र होऊ शकता, तर त्यासाठी व्यवस्थितरित्या बघून घ्या. महिला व बाल कल्याण विभाग जिल्हा परिषद बुलढाणा सन 2023-24 जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण भागातील महिला व मुलींना व्यक्तिगत लाभाच्या योजना DBT 10% लाभार्थी हिस्सा 90% शासकीय अनुदानावर या ठिकाणी आहे. या ठिकाणी 90% शासन तुम्हाला देणार आहे, 10% हिस्सा तुम्हाला भरायचा आहे. ओके, तर या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला फोटो लावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतरला या ठिकाणी दोन पद्धतीच्या योजना तुम्हाला मागं पण सांगितलं होत्या, जसं की पहिली योजना ग्रामीण भागातील अपंग महिलांना व मुलींना पिठाची चक्की पुरवणे. त्याच्यानंतरला दुसरी योजना बघा, ग्रामीण भागातील महिलांना व मुलींना पिको फॉल मशीन पुरवणे. या ठिकाणी दोन पद्धतीचे आहे. एका लाभार्थ्यास एका योजनेसाठीच अर्ज करता येईल. ठीक आहे, या ठिकाणी एकच लाभार्थीला एकच अर्ज करता येणार आहे. 3% शासन निर्णय अनुसार अपंग लाभार्थ्यांना या प्राधान्य, या ठिकाणी 3% शासन जे अपंग आहे त्यांच्यासाठी प्राधान्य आहे. ओके, पहिलं बघा महिला अर्ज. या ठिकाणी ज्या व्यक्तीला अर्ज करायचं या सर्वप्रथम त्या व्यक्तीचं नाव टाकून घ्यायचं. त्याच्यानंतरला 2 नंबरमध्ये बघा अर्जदार विवाहित असल्यास लग्नापूर्वीचे नाव, या ठिकाणी लग्न झालेलं असेल तर जे पूर्वीचं नाव आहे लग्ना अगोदरचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं याच्यामध्ये. त्याच्यानंतरला वडिलांचे नाव किंवा पतीचे नाव, लग्न झाले असेल या ठिकाणी तुम्ही तुमच्या पतीचं नाव टाकू शकता आणि लग्न नसेल झालेलं तर या ठिकाणी आपल्या वडिलांचं नाव टाकून घ्या. या ठिकाणी आपला एक चालू मोबाईल नंबर टाका. या ठिकाणी राहण्याचे ठिकाण, तुमचं गाव कोणतं आहे तर या ठिकाणी ठिकाण टाकून घ्या. या ठिकाणी जे गाव असेल ते या ठिकाणी मुक्काममध्ये टाकून घ्या. जे पोस्ट असेल या ठिकाणी तुम्ही टाकून घ्या. त्याच्यानंतरला तुमचं ग्रामपंचायत काय, ग्रामपंचायतचं नाव या ठिकाणी टाका. त्याच्यानंतरला पंचायत समिती, ठीक आहे, जे पंचायत समिती असेल तुमच्या तालुक्यामध्ये तर या ठिकाणी जे पंचायत समिती या ठिकाणी टाकून घ्या. जिल्हा ऑलरेडी आहे. या ठिकाणी जन्मतारीख तुमची पूर्ण टाकून घ्या. त्याच्यानंतरला या ठिकाणी वय पूर्ण वर्षाचं, ठीक आहे, या ठिकाणी जे असेल जे 15/7/1999 किंवा जे पण असू शकतं तर या ठिकाणी तुम्ही टाकून घ्या. 7 नंबर बघा, अर्जदार अपंग किंवा शेतकरी आत्महत्याग्रस्त किंवा विधवा किंवा दारिद्र्य रेषेखाली असल्यास स्पष्ट नमूद करावे. तर या ठिकाणी जे पण असेल तर या ठिकाणी होय किंवा जे पण तुम्ही या ठिकाणी पात्र असाल, ओके, जे दारिद्र्य रेषेखाली असाल तर या ठिकाणी हे दोन टिक मार्क करून घ्या आणि त्याच्यानंतर या ठिकाणी जे असेल ते टाकून घ्या. त्याच्यानंतरला या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाका, या ठिकाणी तुमचं बँकेचे नाव टाका, या ठिकाणी IFSC code टाका आणि या ठिकाणी तुमचा अकाउंट नंबर टाकून घ्या. या ठिकाणी एक प्रतिज्ञापत्र आहे, तर या ठिकाणी असंच आहे, थोडक्यात वाचूया. मी लिहून देते की मबाक विभाग जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत या ठिकाणी जे योजनासाठी तुम्हाला अर्ज करायचं आहे या योजनासाठी या ठिकाणी जी योजना लिहून घ्यायची आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी मी अर्ज सादर केला आहे. अर्जासोबत दिलेली माहिती खरी आहे, चुकीची असल्यास मी व माझे कुटुंब त्यास सर्वस्व जबाबदार राहतील. तसेच या व्यतिरिक्त इतर योजनांचा लाभ घेतलेला नाही. या ठिकाणी तुम्ही कोणत्या प्रकारचा लाभ घेतला नसेल तर या ठिकाणी जे पण माहिती तुम्ही या ठिकाणी वाचून घ्या. त्याच्यानंतरला या ठिकाणी अर्जदाराचं नाव आणि सिग्नेचर करून घ्या. ह्या ठिकाणी बघा, ग्रामसेवक दाखल शौचालयाबाबत प्लस शासकीय सेवा किंवा सदस्य नसल्यास या ठिकाणी जे तुम्ही ओके एखाद्या शासकीय सेवेमध्ये असेल किंवा गव्हर्नमेंटला जॉब वगैरे असेल तर या ठिकाणी ते अर्ज करू शकत नाही आहे. या ठिकाणी बघा ग्रामसेवक तर तुम्हाला सही शिक्का लागणार आहे. ग्रामसेवकचं या ठिकाणी बघा सर्वप्रथम तुमचं नाव या ठिकाणी नाव लिहून घ्या. प्रमाणित करण्यात येते की जे मुलींचं किंवा जे महिलांचं नाव असेल या ठिकाणी टाका, जे गाव असेल ते या ठिकाणी टाकून घ्या. येथील रहिवासी आहे महिला व बाल कल्याण विभागमार्फत दिल्या जाणाऱ्या योजनेचा लाभ यांनी घेतला नाही. सादर कुटुंबाकडे शौचालय असून त्यांचा नियमित वापर करण्यात येत आहे. तसेच लाभार्थी यांच्या कुटुंबातील कोणतेही व्यक्ती शासकीय सेवेत, ठीक आहे, निमशासकीय सेवेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत सदस्य नाहीत या बाबतीत मी पडताळणी केली आहे. ठीक आहे, तुमची कधी शासकीय सेवेमध्ये नसेल तर तुम्ही ग्रामसेवक तुम्हाला सही शिक्के देऊन टाकीन. ओके, आणि तुम्ही कधी एखाद्या योजनेमध्ये असाल तर नाही देणार. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला ग्रामसेवकचा सही शिक्का या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याच्यानंतरला हे काय इतकं विशेष नाही आहे. या ठिकाणी जे अटी आता सर्वप्रथम आपण बघणार आहोत की अटी कोणकोणत्या आहे. ओके, तर या ठिकाणी बघा गट विकास अधिकारी यांचा अभिप्राय, या ठिकाणी तुमचं नाव टाकून घ्या, राहणार टाकून घ्यायचं, तालुका टाकून घ्यायचं. ठीक आहे, हे आपण हे पडताळणीचे आहे. ओके, या ठिकाणी तुम्हाला सगळे 12 पॉईंट दिलेले आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. पहिला पॉईंट, अर्जदार यांच्या कुटुंबातील उत्पन्न 1,20,000च्या आत असावेत. ठीक आहे, जे तुमचं उत्पन्न 1,20,000 आणि यांच्या दाखल सन 2022-23 वर्षाचे मार्च 2024पर्यंत वैध असेल ते जोडावेच. अर्जदारास उत्पन्न प्रमाणपत्र दाखल नसल्यास त्यांचा अर्ज नाकारता येईल. या ठिकाणी तुम्हाला कंपल्सरी उत्पन्न हे लावायचंच आहे. ओके, आणि उत्पन्नाचे जे उत्पन्न ते पण तुम्ही या ठिकाणी बघू शकता. उत्पन्न तुम्हाला लावायचं नसल्यास तुमचा अर्ज हे होईल, बाद होईल. अर्जदार हे ग्रामीण भागातील रहिवासी असावा. ठीक आहे, तुम्ही रहिवासी ग्रामीण भागातील असावे. 3 नंबरच्या पॉईंटमध्ये बघा, अर्जदार हे शेतकरी आत्मग्रस्त कुटुंबातील असल्यास प्राधान्य त्यासाठी अर्जदार यांनी सक्षम अधिकारी यांचे प्रमाणपत्र अर्जासोबत जोडावे. या ठिकाणी कधी तुम्ही असाल आत्मग्रस्त शेतकरी तर या ठिकाणी जे प्रमाणपत्र तुम्हाला दिलं जाईल ते तुम्हाला या ठिकाणी जोडावं लागणार आहे. जिल्हा परिषद अंतर्गत पिठाची चक्की व योजनेसाठी फक्त अपंग महिला यांचे अर्ज करावा. पिठाच्या चक्कीसाठी कोणकोणते महिला दाखवलेले ते सुद्धा या ठिकाणी सांगितलेले आहेत. अर्जदारांनी यापूर्वी सादर योजनेचा लाभ दिला परिषद जिल्हा परिषद यांच्या इतर विभाग अगर या विभागाकडून मागील 5 वर्षात लाभ घेतलेला नसावा. या ठिकाणी तुम्ही एकूण 5 वर्षामध्ये कोणताही लाभ घेतलेला नसावा. या ठिकाणी इथे तुमचा अर्ज हा बाद होईल, हे लक्षात असू द्या.
त्याच्यानंतरला बघा 5 नंबरमध्ये बघू, अर्ज परिपूर्ण असावा, अपूर्ण अर्ज, विना स्वाक्षरी सादर केलेले अर्ज यांचा विचार केला जाणार नाही. कृपया करून तुम्ही अर्जामध्ये कोणत्याही प्रकारची खोडताड करू नका आणि सिग्नेचर वगैरे सगळं व्यवस्थित आहे का नाही ते व्यवस्थितरित्या बघून घ्या, नाही तर तुम्ही सगळं पात्र असूनसुद्धा बाद होसाल. ठीक आहे, तर ह्या ठिकाणी अर्जामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे कोणत्या प्रकारचं खोडताड करू नका, स्वाक्षरी वगैरे व्यवस्थित बघून घ्या, अर्ज ढब्बाने भरा. ओके, आणि मी आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्हाला अर्ज हा कसा डाउनलोड करायचा आहे आणि कुठून करायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरला बघा सहाव्या याच्यामध्ये लाभार्थी ही ग्रामीण भागातील असावी, तिचे वय या ठिकाणी वयाची अटसुद्धा आहे 17 ते 45 वर्षाच्या आतमध्ये जी व्यक्ती असेल, जे पण अर्ज करणार आहे ते 17 वर्षाच्या पुढे आणि 45 वर्षाच्या मध्ये असायला पाहिजे, 17पेक्षा कमीही नाही पाहिजे आणि 45पेक्षा जास्तही नसावे. ओके, तर या ठिकाणी अर्जाचे वयाची अटसुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. 7 मध्ये बघा, मुदतीच्या आत प्राप्त होणाऱ्या अर्जांचाच लाभार्थी निवडकरिता विचार केला जाईल. या ठिकाणी जी मुदत तुम्हाला दिलेली त्याच वेळेत तुम्हाला अर्ज त्या ठिकाणी सादर करायचा आहे. जसं की तुम्ही नंतरला घेऊन गेला तर या ठिकाणी अर्जाचा विचार केला जाणार नाही. उशिरा प्राप्त होणाऱ्या अर्जांचा कोणत्याही परिस्थितीमध्ये विचार केला जाणार नाही. तर या ठिकाणी सांगितलं आहे. 8 नंबरमध्ये बघा, निधीच्या उपलब्धतेनुसार योजनेचा लाभ दिला जाईल, त्यामुळे प्रत्येक पात्र लाभार्थी यांना लाभ मिळेलच असेही नाही. ठीक आहे, जे सगळं ऑनलाईन केल्याच्या नंतर असं नाही की सगळ्यांनाच लाभ भेटेल. ठीक आहे, तर या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे, निवडीचा संपूर्ण अधिकार हा महिला व बालकल्याण समिती जिल्हा परिषद बुलढाणा यांना आहे. ओके, तर या ठिकाणी सुद्धा यांनी सांगितले कोणाला हक्क आहे निवडण्याचा. ओके, त्याच्यानंतरला बघा नव्यामध्ये लाभार्थी अपंग असल्यास प्राधान्य सोबत प्रमाणपत्रांची प्रत जोडावी. अपंग लाभार्थी यांना शासन निर्णयाचा नुसार सूट. या ठिकाणी जे अपंग असेल तर तुमच्याकडे एक सर्टिफिकेट असतं, ते सर्टिफिकेट तुम्हाला त्याला जोडायचंच आहे, तरच तुम्हाला शासनाचं जे सूट आहे 3% आपण बघितले ते मागं, ती तुम्हाला मिळू शकते. दहाव्या पॉईंटमध्ये बघा, लाभार्थी लाभ घेत आहे त्यांच्या नावाचे व्यक्तिगत बँक बचत खाते असावे. ठीक आहे, तुमचं सेपरेट तुमचा अकाउंट नंबर असायला हवे, राष्ट्रीयकृत बँकेचेच असावे, त्या बचत खात्याला लाभार्थ्याचे आधार लिंक केलेले असावं. या ठिकाणी तुमचा बँकला आधार लिंक असायला हे प्रत्येकाचं आहे सुद्धा. ठीक आहे, याच्यामध्ये काही अडचण नाही आहे. त्याच्यानंतर बघा 11व्यामध्ये सुद्धा असं अर्जदारांच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती शासकीय सेवेत, निमशासकीय सेवेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत सदस्य नसावीत, याबाबत ग्रामसेवक यांना दाखल अर्जासोबत जोडायला हवे. जे तुम्हाला पहिले सांगितलं होतं की बुवा तुम्हाला ग्रामपंचायतचा जे ग्रामसेवककडून जे सिग्नेचर घ्यायचं आहे तेच तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. ओके, या तुम्हाला अर्जासोबतच ते मिळून जातं. ठीक आहे, याचे काही विषय नाही आहे.
आणि त्याच्यानंतरला बघा 11व्या पॉईंटमध्ये तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट या ठिकाणी जोडायचे. ओके, तर या ठिकाणी अर्जासोबत लाभार्थी यांना खालील कागदपत्रे स्वतः स्वाक्षरित करून याप्रमाणे जोडायचे. या ठिकाणी सगळ्या आता बघा अटेस्टेड करून तुम्हाला या ठिकाणी लावायचे. अर्जदार यांना वयाचा दाखला किंवा TC असेल TCच्या नंतरला तुमचे खाली सिग्नेचर करा. ओके, अटेस्टेड म्हणजे सिग्नेचर करायचे आहे. आणि त्याच्यानंतरला 2 नंबर बघा, अर्जदाराच्या उत्पन्नाचा दाखला किंवा कुटुंबातील व्यक्ती उत्पन्नाचा दाखला असल्यास सोबत राशन कार्ड झेरॉक्स आवश्यक आहे. तर या ठिकाणी तुमचं उत्पन्न जसं की तुमच्या नावावर जमीन वगैरे नसेल तुमचं उत्पन्न नाही निघणार किंवा कुटुंबाचं जे उत्पन्न असेल ठीक आहे ते तुम्हाला जोडायचे आहे आणि त्याच्यासोबत राशन कार्डचे एक झेरॉक्स तुम्हाला लावायचे आहे ना, त्याच्यावर सुद्धा सिग्नेचर करायचे. सगळे जे जे डॉक्युमेंट तुम्ही लावसान त्या प्रत्येक डॉक्युमेंटला तुम्हाला सिग्नेचर हे लावायचेच आहे. ओके, त्याच्या नंबर 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये बघा, अर्जदार शेतकरी आत्महत्याग्रस्त अपंग किंवा विधवा दारिद्र्य रेषेखालील असेल तर त्याबाबतचे प्रमाणपत्र तुम्हाला लावावं लागणार आहे या ठिकाणी. ओके, चौथ्या पॉईंटमध्ये बघा, आधार कार्ड झेरॉक्स तुम्हाला लावावं लागेल. 5 नंबर बँक बचत खात्यांच्या पुस्तकांच्या पहिल्या पानाची झेरॉक्स प्रत IFC code नमूद असावा. ठीक आहे, ज्यावेळेस तुम्ही झेरॉक्स करता त्यावेळेस फ्रंट व्यवस्थितरित्या काढा, वाटलंच तर कलर प्रिंट काढा. ओके, त्याच्यानंतरला सहावे इलेक्ट्रिक बिल, या ठिकाणी तुम्हाला इलेक्ट्रिशियन म्हणजे मीटर वगैरे असेल तर याचं एक बिल तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. अर्जासोबत नमूद करण्यात आलेल्या अटी व शर्ती मी स्वतः पूर्ण वाचल्या आहेत, त्या मी समजून घेतल्या आहेत व मला मान्य आहेत, या बाबतीची माझी काही तक्रार नाही. या ठिकाणी तुमचं नाव आणि सिग्नेचर करून घ्यायची आहे. आणि ह्या
सगळ्या अर्जाचे प्रिंट ही डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणी तुम्ही काढून नेट कॅफेच्या माध्यमातून तुम्ही हे प्रिंट मारून घ्या आणि व्यवस्थितरित्या भरा जसं व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे. आणि व्हिडिओ आवडला लाईक सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ही लिंक भेटून जाईल, PDF वगैरे सगळा फॉर्म त्या ठिकाणून तुम्ही डाउनलोड करून PDF काढून घ्या. धन्यवाद.